मुसळधार पावसाचा मुंबईच्या लाईफलाईनला फटका बसलेला आहे. मध्य आणि हार्बर मार्गावरील वाहतूक ठप्प झालेली आहे. पश्चिम रेल्वेची वाहतूकही उशिरानं सुरू आहे. पावसामुळे मुंबईकरांची पुन्हा एकदा कोंडी झालेली आहे. तर मुंबईमधील लाईफलाईन पुन्हा एकदा लाईफलाईनला पुन्हा एकदा फटका बसलेला आहे. मुंबईतील मुसळधार पावसामुळे रेल्वे वाहतूक ही उशिरानं सुरू आहे. पश्चिम रेल्वेची वाहतूक ही उशिरानं सुरू असल्याचं कळतंय. ठाणे ते सीएसएमटी लोकल वाहतूक ठप्प झालेली आहे. हार्बर मार्गावर सीएसएमटी ते मानखुर्द वाहतूकही ठप्प झाली आहे. तर ठाणे ते सीएसएमटी म्हणजेच मध्य रेल्वेची वाहतूक ठप्प झालेली आहे. सोबतच हार्बर मार्गावरील सीएसएमटी ते मानखुर्द वाहतूक देखील ठप्प झाल्याचं कळतंय. मुंबईमध्ये मुसळधार पाऊस बरसतोय आणि या पावसामुळे रेल्वे रुळांवर पाणी साचलेलं आहे. रेल्वे रुळांना ओढ्याचं स्वरूप आलेलं आहे. अनेक प्रवासी या रेल्वे स्थानकांवर अडकलेले आहेत. रेल्वेची वाट पाहिली जाते, मात्र रेल्वे वाहतूक ही पूर्णपणे ठप्प झाल्याचं दिसतंय. तर मध्य रेल्वेची वाहतूक ठप्प झालेली आहे, आपण ही दृश्य पाहतोय. पश्चिम रेल्वेची वाहतूकही ठप्प झाली आहे. हार्बर मार्गाची वाहतूकही ठप्प झालेली आहे. अनेक लोकल या रेल्वे स्थानकामध्ये येऊन थांबलेले आहेत, तर अनेक लोकल या रेल्वे स्थानकांपर्यंत पोहोचल्याच नाहीयेत, कारण रेल्वे स्थानकांना ओढ्याचं स्वरूप प्राप्त झालं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पाणी रेल्वे रुळांवर आल्यानं ह्या लोकल ठप्प झालेल्या आहेत. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील आपल्यासोबत आहेत. कृष्णा, मुंबईची लाईफलाईन आता कोलमडलेली आहे. मुंबईच्या पावसाचा लाईफलाईनला फटका बसलाय, वाहतूक ठप्प झाली आहे.
मुंबईच्या मध्य रेल्वेवरची वाहतूक पूर्णतः ठप्प करण्यात आलेली आहे, कारण रेल्वे रुळावर पाणी साचल्यामुळे एकही ट्रेन ही पुढे सोडली जात नाही आहे आणि कोणतीही लोकल मुंबईतून बाहेर देखील पळताना पाहायला मिळत नाहीये. सर्वच्या सर्व लोकलच्या एका रांगेमध्ये रांगेमध्ये लागलेल्या आहेत, एका पाठोपाठ एक उभ्या असलेला पाहायला मिळतात. गेल्या अर्धा पाऊण तासापासून एक गाडी जी एका जागेवर थांबलेली आहे ते देखील हलताना पाहायला मिळत नाही आहे. साधारणतः भांडूप ते दादरच्या दरम्यान ही रेल्वे वाहतूक पूर्णतः ठप्प असलेली पाहायला मिळते आणि त्याचबरोबर मध्य रेल्वेने देखील सूचना केलेली आहे पुढील सूचना मिळेपर्यंत रेल्वे वाहतूक लोकल असू दे किंवा ज्या लॉंग रूटच्या गाड्या आहेत त्या देखील जाणार नाही आहेत. त्यामुळे अद्याप किती काळ लागेल ही वाहतूक पूर्ववत होण्यासाठी याबाबत आशंका व्यक्त केली जाते.
हम्म नक्कीच धन्यवाद कृष्णा, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर ही मध्य आणि पश्चिम आणि हार्बर रेल्वे संदर्भातली महत्वाची अपडेट. तिन्ही मार्गावरील वाहतूक ही ठप्प झालेली आहे. पश्चिम मार्गावरची वाहतूक मात्र काहीशी उशिरानं चालू आहे. मध्य मध्य रेल्वे आणि हार्बर रेल्वेची वाहतूक ही ठप्प झालेली आहे. तर मुंबईमध्ये रात्रीपासून मुसळधार पाऊस बरसतोय आणि या पावसामुळे अनेक भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. रेल्वे रुळांवरही पाणी आलेलं आहे आणि याचाच फटका आता रेल्वे वाहतुकीला बसलेला आहे. सकाळी जे काही नागरिक आपल्या कामांसाठी निघालेले होते त्यांचा मात्र आता खोळंबा झालेला आहे, कारण अनेक नागरिक, अनेक स्थानिक जे आहेत ते रेल्वे स्थानकांमध्येच अद्याप थांबलेले आहेत, कारण सर्व दूर हे पाणी साचलेलं आहे. रेल्वे रुळांवरही पाणी आल्यानं अद्याप एकही लोकल रेल्वे स्थानकांपर्यंत पोहोचली नसल्याचं दिसतंय.
तर मध्य रेल्वेची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाल्याची ही महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. पुढील सूचनेपर्यंत लोकल एक्सप्रेस धावणार नाहीत असंही सांगण्यात आलंय. मध्य रेल्वेकडून आताची सगळ्यात मोठी बातमी, मध्य रेल्वेची वाहतूक ठप्प झालेली आहे. पुढील सूचनेपर्यंत कोणतीही लोकल आणि कोणतीही एक्सप्रेस धावणार नाही अशी माहिती समोर आली आहे. तर मुंबईतील या मुसळधार पावसाचा फटका रेल्वे वाहतुकीला बसलेला आहे आणि आता मध्य रेल्वेची वाहतूक ही पूर्णपणे ठप्प झाली आहे. मध्य रेल्वेकडून आताची सगळ्यात मोठी बातमी समोर आलेली आहे. मध्य रेल्वेची वाहतूक ठप्प झाली आहे, तर पश्चिम रेल्वेची वाहतूक काहीशी उशिरानं सुरू आहे. हार्बर रेल्वे मार्गही ठप्प झालेला आहे. मुंबईतील अनेक भागांमध्ये पाणी साचलेलं आहे आणि हेच पाणी आता रेल्वे रुळांवरही आलेलं आहे. त्यामुळे रेल्वे रुळांवरून या पाणी साचलेल्या रेल्वे रुळांवरून मार्ग काढताना अनेक अडचणी येत आहेत आणि त्यामुळे आता लोकल ठप्प झालेले आहेत. अनेक प्रवासी स्थानकांमध्ये अडकलेले आहेत. अनेक प्रवासी या लोकलमध्ये अडकलेले होते, त्यामुळे काही प्रवाशांनी रुळावर उतरून ते चालत गेलेले होते. त्यामुळे आता ही महत्त्वाची अपडेट, पुढील सूचनेपर्यंत कोणतीही लोकल किंवा एक्सप्रेस धावणार नाही असं मध्य रेल्वेकडून सांगण्यात आलंय.
Zee चोवीस तास.